आता आमच्या अंशिकावाल्यांची प्रश्न राहिलेला आहे, त्यांचाही मागे लावलाय. टीआरसी वाले, अमुक वाले सगळे पाठी लागले, एक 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 करतोय. पण म्हणजे मला म्हणायला नाही असं पाहिजे, टीव्ही वाले आणि पत्रकारांची माफी मागेल की त्यांनी नाही टाकलं तर बरं होईल, पण अर्थ खात्यासारखं मला म्हणजे येऊ नको तो शब्द माझ्या तोंडात. आमची फाईल साहेब 10 वेळेस गेली अर्थ खात्यात, 10 वेळेस. पण मी पण पक्का गेली का माणूस पाठवायचा, ते वहां जाके देख क्या चल रहा है, शेख तू आगे का देख, मैं तेरे पीछे है. तर तिथं जाऊन कंटिन्यू आमची फाईल निगेटिव्ह होऊन यायची, कंटिन्यू आमची फाईल निगेटिव्ह होऊन यायची. पण मी पिछा सोडला नाही आणि आमच्या या मंडळीने पिछा सोडला नाही. जर हे 5-7 लोक माझ्या मागे राहिले नसते तर कदाचित मी कामाच्या व्यापामध्ये दुर्लक्ष केलं असतं. कंटिन्यू फॉलोअप घेणारा.
पडलेला आहे आपला, काय सांगाल?
हा अनुकंप कर्मचारी आणि त्यांचा जो जटिल प्रश्न होता की ज्या काळामध्ये या ठिकाणी जिल्हा परिषदच्या मार्फत, अनुदानाच्या मार्फत यांचे पगार, यांचे पेन्शन, यांची ग्रॅज्युटी ही दिली जायची. ज्यावेळेस जिल्हा परिषदचं उत्पन्न कमी झालं तर यांना वेळेवर पगार न होणे, वेळेवर ग्रॅज्युटी न मिळणे, पेन्शन धारकाला 4-4 महिने पेन्शन न मिळणे, या सगळ्या गोष्टींच्या अडचणी येत होत्या. आणि ज्यांनी आयुष्यभर आपल्या लोकांची सेवा केली ते या गोष्टीपासून वंचित राहत होते. जवळपास 3 वर्ष आम्ही या गोष्टींकरता पाठपुरावा केला, कॅबिनेटमध्ये हा विषय आणला आणि शासनाने दरवर्षी यांचा भार उठवावा अशा पद्धतीचा कॅबिनेटमध्ये मंजुरी करून घेतली. आणि आता हे यांना सगळा जो पैसा येणार आहे तो जिल्हा परिषदच्या उत्पन्नामधून न येता तो डायरेक्ट शासनाकडनं यांना पैसा प्राप्त होणार आहे.
किती लोकांचा प्रश्न सुटलाय?
जवळपास 1078 लोकांचा हा प्रश्न होता, तो सगळ्या लोकांचा प्रश्न या ठिकाणी सुटलेला आहे. आणि मला तरी असं वाटतं की अनुकंपांचा मुलांचा विषय असेल, यांचा जो विषय होता ते 30-30, 40-40 वर्षापासून हे विषय प्रलंबित होते. ते सगळे डिपार्टमेंटचे प्रश्न आपण सोडवू शकलो, प्रमोशनचे प्रश्न सोडवू शकलो. त्यामुळे डिपार्टमेंटमध्ये जशी आपण कामाची अपेक्षा करतो तसे कर्मचाऱ्यांचे जे छोटे मोठे प्रश्न असतात ते सोडवण्याचं काम आपण केलं पाहिजे, ते काम आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अर्थ विभागाबद्दल आपण नाराजी व्यक्त केली होती.
नाही, अर्थ विभागामध्ये जास्त वेळेस ही फाईलचा प्रवास झाला अशी मी मांडणी या ठिकाणी केली.
हो, कॅबिनेट बैठकीमध्ये शिवसेनेच्या मंत्र्यांनी अजितदादांवर नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालेलं आहे.
हे सगळं खोटं आहे.
लाडकी बहीण योजनेच्या श्रेयावरून
ह्या ज्याप्रमाणे मागच्या काळात निगेटिव्हमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचार प्रसार झाला, मी त्या कॅबिनेटमध्ये होतो, काही विषय झालेला नाही. अजितदादा आजारी असल्याचं 2 दिवस पूर्वी तुमच्या टीव्हीने दाखवलं आणि आता अजितदादावर नाराज आहे, मंत्री पळून गेलेले आहे. काही अफवा फैलावायच्या, पण या अफवांना आता आम्ही बळी पडणार नाही, जनताही बळी पडणार नाही. लाडकी बहीण त्यांना शुद्धीवर आणल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे.
SOP बनवणे.
लाडकी बहिणीच्या श्रेयावरूनच हा वाद झाला होता. देवेंद्र फडणवीसांनी तुमच्यामध्ये मध्यस्थी केली आणि फडणवीसांनी असं सांगितलं.
अरे बाबा, मी त्या कॅबिनेटमध्ये होतो, कुठलाच वाद झालेला नाही. उलट हसत खेळत झालेली ही कॅबिनेट आहे.
SOP बनवण्याची फडणवीसांची भूमिका आहे, तर आक्षेप घेण्यासारखा काय राष्ट्रवादीचा सवाल आहे बाबा असा?
मला माहित नाही त्याच्यात.
अजितदादांनी विधानसभेसाठी 60 जागांची.
60 जागा
हे बघा, त्यांचा पक्ष आहे, किती जागा मागाव्या हा त्यांचा विचार आहे. शेवटी या गोष्टीमध्ये आम्ही त्या प्रक्रियेमध्ये नाही, त्या प्रक्रियेमध्ये शिंदे साहेब आहे, त्या प्रक्रियेमध्ये देवेंद्र भाऊ आहे, त्या प्रक्रियेमध्ये आदरणीय देवेंद्र भाऊ आणि अजितदादा आहे. ते ठरवतील आणि ठरवल्यामध्ये योग्य तो तोडगा काढतील.
दुसरा एक विषय आहे की अनिल देशमुखांवरती जी काही कारवाई होत आहे त्याच्या संदर्भामध्ये राजकारण केलं जातं.
हे बघा, कारवाई म्हणजे त्यांच्यावर आज ते काही साधू संत म्हणून त्यांच्यावर कारवाई मागच्या काळात झाली नाही. 100 कोटीचा त्यांच्यावर आरोप होता, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली. आता उरलेली काही कारवाई राहिली असेल तर ती तपास यंत्रणेची पद्धत आहे, त्याच्यामध्ये आता कारवाई झाली तर मग आमच्यावरच का झाली? आता याच्या पहिले ते जेलमध्ये राहून आले आहे, ते काही फार मोठा विषय नाही आहे.
भाऊ, लाडक्या बहिणीसाठी सरकारकडे पैसे आहे आणि ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी सरकारकडे पैसे नाही,
एकनाथ खडसे
हे बघा, ओला दुष्काळाचा एक नियम आहे, आपण सुद्धा समजून घ्या.
अशी टीका एकनाथ खडसेंनी केली आहे.
ओला दुष्काळाचा एक नियम आहे, जिथे 65 मिलीमीटर पाऊस पडतो ते बाधित होता. बाधित केल्यानंतर त्याचे पंचनामे करावे लागतात. पंचनामे केल्यानंतर शासनाकडे त्याचा रिपोर्ट जातो. रिपोर्ट झाल्यानंतर त्याचे पैसे येतात. NDRFच्या नॉर्मप्रमाणे पैसे मिळतात. राज्य सरकार त्याला पैसे देते. ठरलेली परंपरागत पद्धत आहे. ती काँग्रेसच्या काळात होती, राष्ट्रवादीच्या काळात होती, शिवसेनेच्या काळात आहे. पण आता काय कोली कुई कुई चालली आहे ना, त्याच्यामुळे हे होत आहे. ठीक आहे, जे शेतकऱ्याचं नुकसान झालंय ते आपोआप मिळणारच आहे. जर तो नॉर्म्समध्ये बसत असेल तर ते काही सांगायची गरज नाही, ब्रह्मदेवालाही सांगण्याची गरज नाही आहे. 65 मिलीमीटर पाऊस पडला तिथे त्याला तो बाधित आहे, सततचा पाऊस पडला तो तिथे बाधित आहे. अहो, या सरकारने NDRFचे नॉर्म्स 2 एकरचे होते ते 3 एकरचे केले, पैसे वाढवले, हे कोणी बोलत नाही. पण नुसतं कुलेकुई करायची. अरे सांगितलेले कपाशीचे 5,000 रुपये पर एकर पैसे आता लोकांना यायला लागले आहेत, सोयाबीनचे पैसे यायला लागले आहेत, लाडक्या बहिणीचे पैसे यायला लागले आहेत. या ठिकाणी मुलगी जन्माला आली तर 18 वर्षाची होईपर्यंत 1,01,000 सरकार देत आहे, मुलींना मोफत सरकार हे शिक्षण देत आहे. हे सगळं कोणी बोलायला तयार नाही. निगेटिव्ह बोलायचं आणि आपलं काम चालवायचं, एवढा धंदा आहे.
भाऊ, विधानसभेनंतर, भाऊ,
त्यांचा भाजप प्रवेश रखडलाय भाऊ,
चला रे भाऊ, आता
लोकसभेनंतर आता
खडसेंचा
बस रे,
विधानसभा
भाजप प्रवेश
लय
जायची जागा सांगितलंय.
रखडलाय.
दिलं बस रे.